जिल्हा परिषदेचं आरक्षण निघाले, काय स्टेटस आहे?
अ, नमस्कार. अ, आमच्याकडे आता जिल्हा परिषद इलेक्शनसाठी टोटल छप्पन गट आणि छप्पन सीट्स आहे. त्यामध्ये अ, लोकसंख्याप्रमाणे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचं मागासवर्गीय याच्यासाठी आरक्षण आम्ही काढ काढणार काढलं आहे. लोकसंख्येप्रमाणे अ, अनुसूचित जातीसाठी एक सीट निघाली, जमातीसाठी चौवेचाळीस आणि ओबीसीसाठी सत्तावीस टक्केप्रमाणे पंधरा होती, पण अकरा सीट उरली होती, तर अकरा सीट्स ओबीसीसाठी आरक्षण आरक्षित करण्यात आली. आता एक सीट जी अनुसूचित जातीसाठी होती त्यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये महिलांचं आरक्षण होतं, तर त्यामुळे अ, आयोगाने आम्हाला जे निर्देश दिले अ, आणि मार्गदर्शन केलं आहे त्याप्रमाणे ती सीट अ, अनुसूचित जाती ओपनसाठी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अ, ठेवली आहे. अनुसूचित जमातीमध्ये चौवेचाळीस पैकी बावीस सीट्सचं महिला आरक्षण करण्यात आलंय आणि ओबीसी मध्ये अकरा सीट्स पैकी सहा सीट्स महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आली आहे. मी फक्त सांगते की कोणती कोणती सीट अनुसूचित जमातीमध्ये पहिले जी बावीस आपले गट आहेत जे महिलांसाठी आरक्षित करण्यात आले. अक्कलकुवामध्ये भगदरी, अक्कलकुवामध्ये पिंपळखुटा, अक्कलकुवामध्ये मोरखी, अक्कलकुवामध्ये मोरंबा, अक्राणीमध्ये सावर्या दिगर, अक्राणीमध्ये तेलखेडी, अक्राणीमध्ये कात्री रेव्हेन्यू, अक्राणीमध्ये मांडवी बुजुर्ग, तळोदामध्ये प्रतापपूर, तळोदामध्ये बोरद, शहादामध्ये मसावत, शहादामध्ये सुलतानपूर, नंदुरबारमध्ये पातोंडा, नंदुरबारमध्ये नांदरखे, नंदुरबारमध्ये धानोरा, नवापूरमध्ये नवागाव, नवापूरमध्ये भरडू, नवापूरमध्ये खांडवारा, नवापूरमध्ये मोगराणी, नवापूरमध्ये चिंचपाडा, नवापूरमध्ये कोळदा आणि नवापूरमध्ये गडद. त्याचप्रमाणे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग याच्यासाठी जे स्त्रीचं आरक्षण आहे ते शहादामध्ये लोणखेडा, शहादामध्ये प्रकाशा, शहादामध्ये सारंगखेडा, शहादामध्ये कहाटोळ, शहादामध्ये वडाळी. चुकीचं सांगितलं, एक मिनिट परत सांगते. नागरिकाचा मागासवर्ग प्रवर्ग शहादामध्ये लोणखेडा, शहादामध्ये प्रकाशा, नंदुरबारमध्ये कोळदे, नंदुरबारमध्ये खोंडामळी, नंदुरबारमध्ये रनाळा, नंदुरबारमध्ये मांडळ. आता ही जी सगळी आरक्षण आहे याचा एक गॅझेट पण निघेल अ, लोकांचे ऑब्जेक्शन नंतर, तर ते पब्लिक डोमेनमध्ये आम्ही अ, टाकू. त्याचप्रमाणे अ, पंचायत समिती सभापती आरक्षण जे होते ते आम्ही अ, आज डिक्लेअर केले आहे. तर ज्याचे ज्या ज्या पंचायत समितीमध्ये पहिले पुरुषांचं आरक्षण, महिलांचं आरक्षण होतं ते आता ओपनमध्ये करण्यात आले आणि अ, जिथे ओपन होता ते आता महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आले. तर आमच्याकडे पंचायत समिती कोणती कोणती महिलांसाठी आरक्षित केली आहे? तीन. एक आहे अक्कलकुवा, अक्राणी आणि शहादा ही तीन पंचायत समिती आता या इलेक्शनमध्ये महिलांसाठी रिझर्वड आहे आणि तलोदा, नवापूर आणि नंदुरबार ओपनसाठी आहे. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.